तर आलोय आता इथं कामावर आम्ही. आता दिवसभर आमचं इथं कामकाज चालणार आहे. बघा, आता असे प्लेट ठेकले, थोडंसं तुम्हाला वरचं पण काम दाखवतो. आता कपडे बदलून घेतो सुरुवात. आणि अहो इकडं पाठीमागे केळीची बाग आहे अशी, बघा त्या मालकाची कशी आहे खतरनाक केळी बाग बघा मस्तपैकी. असं इथून आपल्याला आता वर जायचंय. आपल्या कामाची क्वालिटी आता दाखवतो तुम्हाला. तर असा स्लॅब आमच्या मिस्त्रीने ठोकलाय बघा, एक नंबरचा कसा ठोकलाय स्लॅब बघा, एक नंबर क्वालिटी असं. हे बघा, हे आहे इथं बघा मिस्त्री आता लागले ते कामाला. आता भीम बांधायचे ते आम्हाला. कसं आहे मिस्त्री, कसं वाटतंय आता दुसऱ्या मजल्यावर?
अहो, एकच नंबर.
हां, आता हे भीम बांधाय घेतले ते. आता भीम बांधलेली तुम्हाला क्वालिटी दाखवतो, म्हणजे कसं असतं येल बिल कसं घेतो आम्ही साईटवर. एक नंबर. बघा साईडची लाईन बिन कशी आहे बघा, नुसती नादखोळा. अजून ही लाईन करायची आहे, नुसते ठोकलंय, अजून हे बांधायचं स्लॅब. हवा ही जाणारी बाग आहे मालकाची इकडं मोठी. आणि असं स्लॅब दुसऱ्या मजल्यावर आहे. तर आता चला, दिवसभराचं कामकाज असं चालू राहणार आहे आमचं. आता हे तुम्हाला पुढचा दाखवतो सगळं दिवसभराचं कसं असतंय काम ते. ही अखंड भीम आहे बा, एवढा फसवलाय कसा बघा. असं आहे बघा, इथपर्यंत आलेला आहे. आणि असं भीम फसवायची आमची पद्धत अशी, जिथले तिथं पेचायला नाही पाहिजे, मस्तपैकी असं भीम कसं आहे क्वालिटी बाज असते सगळं काम आमचं. हे बघा. हे असं भीम आता फसवत आले. हे असं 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 काम आहे, असं भीम फसवायचं जिथले तिथं मस्त बी काम आहे. आता हे असं एवढं थोडं राहिलं ते भीम फसवायचं, म्हणजे झालं तेच भीम फसवून झाले ते आता सगळं. इकडे केळी बाग आहे, हे असं आहे. आता सुट्टीला थोडा टाइम राहिला आहे, आता भीम फसवून झाले ते आमचं. चला पाणी प्याय. तेव्हा हे बाचा असा तोंडाला लावून करतोय काम, दुरळा बसतोय म्हणून. हे इकडं दादासाहेब रिंगा मारतात असं, त्यांनी बघा असा रिंगाचा ढेगा इकडं लावला असा मस्तपैकी. तर आता हां बघा ह्यांनी शिकवले ते. तर घेऊया पाणी हे असं फोल्डिंग जिना केला, एकच नंबर बघा कसा आहे. असं आहे नादखुळा काम.
हो.
त्याला काय घेतंय?
दादा, पाणी पिताय ना? हाय. हा, मग घ्या घ्या, चला मग पाणी प्या, घ्या चला लवकर. मित्रांनो, जेवाय सुट्टी झाली आता. मिस्त्रीने सोडले जेवाय आम्हाला, जेवतो आता. आता ही मिस्त्री म्हणतात भाजी खाल्लेलं चांगलं असतं, ह्यांनी आणली भाजी. हो, आणि सगळ्याच्या मिक्स भाज्या करून खायच्या आणलेल्या सगळ्यांनी एकामेकाच्या. हे यांना आणलंय काहीतरी वांग, डाळ. हो, इथे भाजी आणली मिस्त्री, त्यातनं मिक्स करून बघा. आपण हॉटेलची व्हेज भाजी खातो का, त्यापेक्षा ही व्हेज भाजी भारी लागते बा सगळ्यात. रानात असं बसून निवांत. आता आम्ही रानात नाही बसलो बरं आहे, वर्षामधल्या बसलो जेवायला.
कॉकटेल करून.
कॉकटेल करून सगळं खायचं. कॉकटेल नको ध्यानात आणायला, काय तसं नसतं काय आपल्याकडं. तर यानं भाकरी आणली आहे. जेव्हा आता सगळे आम्ही घेतो जेवण आता. असं कोण कोण जेवतं ती पण सांगा. मग मटकी आणली मी सुक्की, काल बाजार झाल्यामुळं. बीम फसवायचं चालू आहे मित्रांनो आता. बीम फसवत असताना बाई अशा तारा अशा लागते तेव्हा हो, असं असं लागतं, रक्त येत अशी तार ही लागते अशी फसवताना बीम. त्यामुळे काय असं जपून केलं तरी थोडंफार लागत असतंय, त्यामुळं काय एवढं हे काय नाही, किरकोळ असतंय असं. छोट्या मोठ्या ह्या धंद्यात हे लोंखडी काम असल्यामुळे छोटं मोठं लागतच असतंय मित्रांनो. तरी काय आम्ही नाराज होत नाही या कामावर, कारण हे लागतंच थोडंफार असं. तर चला आता थोड्या वेळात आमची होईल सुट्टी. बाबा हिर इकडं पाण्यानं गच भरली, वर आलंय पाणी. हे मालक म्हणजे बंडू मदने, त्यांचं काम चालू आहे कोसमाडमध्ये. त्यांची हे दोन्ही बाजूला केळी आहेत, ह्या बाजूला पण आहे, हो, ह्या बाजूला पाठीमागे बारकी आहे. समोरच्या कॅमेऱ्यानं दाखवतो कशी केळीची बाग आहे मालकाची, एक नंबर ह्या बाजूला. आणि दुसरी पण दाखवतो तुम्हाला मोठी, आता काढायची चालू आहे बरं, 2 दिवसांनी मला जाणार आहे. तर अशी इकडं शेती आहे मालकाची अशी. पाणी प्याय सुट्टी झाली, ऊन लागतंय त्यांना काय तवा उन्हाळा सुरू व्हायला लागलाय आता. पिऊया पाणी जरा, बसूया 5 मिनिटं, मग करूया काम चालू. अय, मालकानं आता सुट्टी टायमाला टिंग आणले बा, ऊन गेले हो. बघा एवढं दिलदार आहे तो मालक. उशीर झाला त्यांना यायला रानात ना, तरी पण असू द्या, अजून ऊन आहे थोडंसं, सुटेल टाइम आहे. स्टिंग पिऊया आता. होय मिस्त्री, घ्या.
हा, घ्या घ्या.
आणलंय मालकानं, दाखवा.
Chess chess.
Chess chess नसतंय असल्याला, असलं आपल्याला काय चालत नाही, मालक रागाला जातील परत, हे देणार नाही तर पुन्हा आणून असलं पण आपल्याला पण चालत नाही ती. हो. अय, चला झाली सुट्टी आता. हो, कुठं शाळेला लाडलाय, चला.
राज चला. तर आता सुट्टी झाली कामावरनं बरं का, आणि मालकानं आज त्यांची केळी गेली, मग ते आम्हाला बाबा एवढा मोठा घड दिला, आता कोण खायचं बघा. हे मालक दिलदार आहेत आणि ह्या मालकाचं नाव आहे बंडू शेठ मदने, कोसमाड मधला आहे ती. असलं जबरदस्त गड दिला बघा, केवढा आहे बघा. आता सुट्टी झाली, आता जातो घरी घेऊन. आता ह्याला औषध देते, उद्या पिकवतो, मग पिकल्यावर तुम्हाला दाखवतो. सगळ्यांना वाटाय थोडं थोडं, एवढं कोण खाणार आहे.
बया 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 बया, एवढी मोठी केळ काय गाव जेवण घालायचं हे नवऱ्यानं तर नाही तीच कौतिक. आता कुणा होता घरच उचलून आणला.
उचलून आणला, मालकाने दिला एका, म्हणला ह्या जाऊ खावा, त्यांची केळी गेली आज मार्केटला.
इतकी असते ती काय?
द्यायची इथं आजूबाजूला वाटायची थोडी पिकून.
काय सुद्धा कळत नाही काय.
आता येऊ का नको?
या आतमध्ये.
बायकांचं आणलं तरी अवघड, नाही आणलं तरी अवघड असतंय. आणि बायको वैतागली माझ्यावर, केळाकडे कशाला आणलाय म्हणून एवढा मोठा.
मग आता एवढं मोठं केळाचं घड कोण आणलं का हो? हा?
सध्या त्याला काय असतंय, मालकाने दिलाय, आता आपण खाय घ्यायचा म्हणजे काय ते थोडा पिकवायचा आणि वाटायचा थोडा थोडा ह्यांना त्यांना.
आणि त्याला आणलंय का काय लावाय तोंडाला पावडर बिवडर काय?
आणायचं पावडर लावायची त्याला उद्या. तर चला, आलो का म्हणून आता फ्रेश होतो, आवरतो. बायको तर वैतागलेली आपल्या आपण वरनं गावात जातो.
आणि गावात जातो.
गावात नाही जात, काम आहे थोडं म्हणून.
हा.
चला येऊ, ठेवा.
होय. हा.
ठेवू का? Bye bye.
वा.